आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. तर शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी मी इथे साधारणतः एक पाव शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. 6 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या होत्या मी. आता बघू शकता या शेंगांना या प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे, या आकारामध्ये कापून घ्यायचं आहे आपल्याला. शेंगा कापून झाल्यानंतर आता आपल्याला याचा सोल काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला याचा हे सोल काढून घ्यायचं आहे. सर्व सोल नाही काढायचा आहे, थोडा सोल आपल्याला तिथे लागून राहू द्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे हा वरचा वरचा जो ग्रीन कलरचा पार्ट दिसतोय तोच आपल्याला काढून घ्यायचा आहे याचा. बघू शकता आता या प्रकारे आपल्याला सर्व शेंगा कापून सोलून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता सर्व शेंगा आपल्या कापून सोलून झालेल्या आहेत. शेंगा कापतपर्यंत सोलतपर्यंत आपल्याला ते पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आता आपण या शेंगांना उकडून घेऊया. तर मी इथे एक गंज घेतलेला आहे, त्या गंजामध्ये शेंगा टाकून घेत आहे. सर्व शेंगा आपल्याला या गंजामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. मी इथे एक लोटा पाणी टाकलेली आहे. हे शेंगा उकडायला जेवढा पाणी लागतं तेवढं आपल्याला पाणी इथे ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे. हळदी पावडर टाकल्यानंतर आता आपल्याला इथे थोडंसंच मीठ टाकायचं आहे, चिमूटभर म्हटलं तरी चालेल, पण थोडंसंच मीठ टाकायचं आहे. आणि आता आपल्याला यांना फुल गॅसवरती उकडू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता छान अशी उकडी आलेली आहे. आता आपण गॅस कम करून घेऊया आणि कम गॅसवर 2 ते 3 मिनटं उकडू देऊया. 2-3 मिनिटांनंतर आता मी गॅस बंद केलेली आहे. आता आपल्याला हे शेंगा एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, त्यामुळे याच्यातला एक्स्ट्राचं पाणी सर्व निघून जाणार. आता आपण मसाल्याची तयारी करूया. तर मसाल्याचं वाटण बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेली आहे. त्याच्यामध्ये आता मी इथे तेजपत्ता टाकलेली आहे. तेजपत्ता टाकल्यानंतर आपल्याला कांदे टाकून घ्यायचे आहे. या कांद्यांना छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता कांद्यांना छान भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये ही धने आणि शेंगदाणे टाकलेले आहेत. धने आणि शेंगदाणे टाकल्यानंतर आणखीन छान असं परतून यांना भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडा जिरा टाकायचा आहे आणि इथे मी ही कलमी घेतलेली आहे, चक्रफूल घेतलेलं आहे, त्याचबरोबर इथे मी काळ्या मिऱ्या आणि लवंग घेतलेली आहे, ते पण इथे मी टाकलेलं आहे. आणि यांना छान असं परतून भाजून घ्यायचं आहे, छान भाजून घ्यायचं आहे. बघू शकता हे सर्व छान असे भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि यांना थंड होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता हे सर्व छान असे थंड झालेले आहेत. तर आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आता आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचे आहे. लसूण व हे अद्रकचे मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे, ते आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. त्याचबरोबर मी हे इथे कोथिंबीर टाकलेला आहे, हा वाळलेला कोथिंबीर आहे. आता यांचा आपण पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता आपला मसाल्याचं वाटण रेडी झालेलं आहे. आणि इकडे मी ह्या शेवग्याच्या शेंगा पण काढून घेतलेल्या आहेत एका वाट्यात. आता आपण या भाजीला फोडणी घालूया. तर फोडणी घालण्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इथे तेजपान टाकून घ्यायचे आहे. तेजपान टाकल्यानंतर आपल्याला हा मसाल्याचा वाटण पण इथे टाकून घ्यायचा आहे. मसाल्याचं वाटण टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे आणि या मसाल्याच्या वाटणला शिजू द्यायचं आहे. मसाल्याचं वाटण छान असं शिजल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचे आहेत. टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकून झाल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि टमाटर पण छान असे शिजू द्यायचे आहेत. बघू शकता काही वेळानंतर टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये हा अथर्व मसाला टाकलेला आहे. मी इथे 1.5 चमच अथर्व मसाला टाकलेली आहे. अथर्व मसाला ऑप्शनल आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमचपेक्षा कमी हळदी पावडर व त्याचबरोबर मी इथे 2 चमचपेक्षा कमी म्हणजे 1.5 चमच मीठ टाकलेली आहे. आणि इथे मी 2 चमच मिरची पावडर टाकत आहे. बघू शकता तुम्ही 2 चमच मिरची पावडर टाकलेला आहे. तर या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. बघू शकता मी इथे शेवग्याच्या शेंगा टाकून घेत आहे. शेवग्याच्या शेंगा टाकल्यानंतर सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या मसाल्यामध्ये या शेंगांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे कमी गॅसवरती. 2-3 मिनिटांनंतर बघू शकता सर्व मसाले छान असे शिजलेले आहेत या शेंगांमध्ये. आता आपण याच्यामध्ये ग्रेव्ही करण्यासाठी पाणी ॲड करूया. बघू शकता थोडा थोडा करून मी इथे पाणी ॲड करत आहे, जेणेकरून ग्रेव्ही छान झाली पाहिजे. असं एकदम पातळ ग्रेव्ही नाही करायची आपल्याला किंवा एकदम जाडसर नाही करायची आहे, म्हणून मीडियम ग्रेव्ही करायची आहे. म्हणून मी इथे थोडा थोडा पाणी टाकत आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला ही ग्रेव्ही ठेवायची आहे. आता आपण या ग्रेव्हीला उकळी येईपर्यंत झाकून ठेवूया. काही वेळानंतर बघू शकता ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. आता आपल्याला 10 ते 15 मिनिटं ही अशीच उकळी येऊ द्यायची आहे. 10-15 मिनिटांनंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे भाजीला. स्लो गॅसवरती आपल्याला ही भाजी उकडू द्यायची आहे. त्यानंतर बघू शकता इथे मी कोथिंबीर टाकलेला आहे. हा वाळलेला कोथिंबीर आहे, सुकलेला कोथिंबीर मी इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि आता आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी रेडी झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय झणझणीत शेवग्याच्या शेंगाची भाजी रेडी झालेली आहे. या भाजीसमोर तर तुम्हाला मटणाची भाजीसुद्धा फेल वाटेल, इतकी सुंदर ही शेवग्याच्या शेंगाची भाजी होते. बघू शकता तुम्ही, खूपच tasty लागते ही शेवग्याच्या शेंगाची भाजी. एकदा तरी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.